आहात तुम्ही?
Joking.
Hello, कोण आहात?
You don't identification me?
Identification me?
You don't introducing me?
Introducing?
मला तुम्ही ओळखलं नाही?
आली अवकातवर.
I am the lolly. असं काय करता? एक मिनिट, तुम्हीच आहात ना ए स्पेशालिस्ट?
कोण- कोणते स्पेशलिस्ट?
ए ए ए चेकडं करतात ते. ते नाही का ए ए चेकडं करतात? ए ए माहित नाहीये का तुम्हाला?
काय ए म्हणजे?
ए ए ए
ओ ओ ओ काय हे?
ए ए.
काय डोळा काय मारताय? ए म्हणजे?
अहो, मी डोळा नाही मारत आहे, मी तुम्हाला माझे ए दाखवते. ए ए.
करू नका, इन्व्हिटेशन वाटतं ते. ए ए काय करताय तुम्ही?
अहो, मी तुम्हाला दा
आणि हे ह्याला डोळ्याला ना ए नाही, आय म्हणतात, आय. आणि मी I specialist आहे.
एक minute, don't teaching me, okay? E Y काय होतं? ए ए. तुम्हाला कोणी शिकलं इकडे?
काय बोल का-
कोणी बसवलं तुम्हाला इकडे? तुमचं ना, तुमचं इंग्रजी एकदम अनकुकड आहे.
काय आहे?
अनकुकडं म्हणजे?
अनकुकड, कच्च.
माझं इंग्रजी अनकुकडं नाही हो, तुमचं इंग्रजी मरतुकडं आहे. आहात तुम्ही?
जोकिंग.